पहिल्या मॅच मध्ये धाव्यांचा पाठलाग नाही झाला होता, दुसऱ्या मॅच मध्ये धाव्यांचा पाठलाग झाला होता. यस पंचाचा बाईचा इशारा पाहायला मिळतोय, बाईच्या माध्यमातून धाव येत आहेत. तिसरी मॅचही अशी पाहिली का ज्या तिसऱ्या मॅच मध्ये पुन्हा एकदा धाव्यांचा पाठलाग नाही झाला, म्हणजे एक दोन वेळा जमलं असं आणि दोन वेळा नाही जमलं, अशा मॅचेस आपण या मैदानावरती पाहिल्यात. स्लॉगेट स्लॉगेट करण्याचा प्रयत्न होता चेंडूचा आणि बॅटचा संपर्क नाही झाला. दोन ते तीन असे खेळाडू होते. महत्वाच्या श्रेणी महत्वाची आपण पाहिलं तर आक्रमक तुमची कंडिशन काय असतं तेही दाखवण्याचा प्रयत्न निखिल यांनी केला. एक वैयक्तिक सत्तेचाळीस धावेची इनिंग त्यांच्या माध्यमातून आपण पाहिली होती.
निरांत दे ना मग. निरांत तीन बॉल ना निरांत. आता एक चौथा बॉल झाला ना.
चार बॉलचा केस संपला गेला, धावा फलकावरती तीन. हेमंत शिंदे आहेत, अनुभवी खेळाडू आहेत, एक लिजन खेळाडू आहेत हेमंत, यांच्याकडे अनुभव आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न करतायत. दुसऱ्या बाजूला राहुल आहेत, बिगेट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून म्हटलं ना की तुमच्याकडे काय आहे हे महत्वाचं नाही, तुम्ही कशा प्रकारे ऑब्झर्व करणार, तुम्ही कशा प्रकारे अनुभव वापरणार, दुसरी गोष्ट तुम्ही तुमच्याकडे असलेला अनुभव कशा प्रकारे दाखवणार, हे दाखवण्याचा प्रयत्न हेमंत शिंदे करतायत. समोर राहुल आहेत, राहुल जास्तीत जास्त बीट राहुलला हुल देण्याचं काम सध्याच्या घडीला करतायत हेमंत शिंदे. पुन्हा एकदा आपण पाहिलं तर बॅकफुटला गेले, स्ट्रोक मध्ये इम्प्रोव्हायझेशन केला, हवेमध्ये चेंडू खेळला होता, क्षेत्ररक्षक पाठलाग करतायत, मैदानाचे आउटफील्ड फास्ट आहे, बॉल थांबेल का तर नाही थांबणार, चेंडू मात्र निघून जाईल. One two three and four, चौकार चार धावांसाठी, चार रन. एक षटकाचा खेळ संपला, धावा फलकावरती सात, विदाउट विदाउट लॉस सात धावा आपल्याला पाहायला मिळतात. भरत एका बाजूला, दुसऱ्या बाजूला राहुल नावाची जोडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. नवीन गोलंदाज प्रदीप शिंदे मैदानावरती दाखल होत आहेत. Twenty two yard tennis cricket लाईव्हच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहतायत, प्रक्षेपण देखील आपण पाहू शकतायत.
निरान पण पहिला पाण्याला याला विचार.
जर्सीवरती अगदी नाव पाहिलं तर रुळे वैभव, रुळेचा हा वैभव आहे. पाहूया प्रदीप शिंदे मैदानावरती आपण पाहिलं तर गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल.
सेकंड ओव्हर, पहिला बॉल ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॉलला खेळला गेला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहेत, बॉलला अडवण्याचा प्रयत्न करतायत. एक रन तर मिळाला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानावरती रिक्स होती, रिक्स स्वीकारली आणि दोन धावा आहेत, त्या दोन धावा मात्र धावून या ठिकाणी कंप्लीट करताना पाहायला मिळाले. रनिंग बिटवीन the wicket दोन खेळाडूमध्ये चांगली पाहायला मिळाली, तालमेल दोन खेळाडूमध्ये चांगल्या प्रकारे दिसतोय आणि राहुल आणि भरत आता मैदानावरती पहिल्या षटकामध्ये थोडंसं संत आणि सावध सुरुवात पाहायला मिळाली, परंतु त्यानंतर आता आक्रमक भूमिका दाखवण्याचा प्रयत्न करतायत मैदानावरती भरत. धावफलकावरती धावा आहेत नऊ विदाउट लॉस. पुढचा बॉल ओव्हर the विकेटने बॅकफुटला गेले, कट करण्याचा प्रयत्न, गलीमध्ये खेळाडू आहे त्याला बीट करत बॉल मात्र निघून जाईल सरळ रॉयल ग्रुप स्टँडच्या दिशेने मार्गस्थ होईल. मागच्या बॉलचा कशा प्रकारे गोष्ट घडली, कशा प्रकारे घटना घडली, ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल त्याला कट करण्याचा प्रयत्न, गलीमध्ये खेळाडू होते त्याला बीट करत बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे निघून गेला चार धावांसाठी. चौकार, चार धावांनी संघाची धावसंख्या. धावफलकावरती धावा जर आपण पाहिलं तर संघाच्या जाऊन पोहोचतायत तेरा. आक्रमक भूमिका दाखवण्याचा प्रयत्न आता मैदानावरती सुरू झालेला आहे. हे मैदानच असं विशेष आहे की या मैदानावरती दोन ते तीन सत्र आपण पाहिल्यात. मागच्याच मॅचमध्ये, मागच्या अगोदरच्या मॅचमध्ये आपण नाईन्टीच्या वरती धावसंख्या पाहिली. ओहो, बॅटची एज घेतलाय, चेंडू मात्र पुन्हा एकदा निघून जाईल का? फ्लाइंग स्लीपच्या दिशेने बॉल मार्गस्थ होत होता, परंतु गलीचे खेळाडू आले, बॉल अडवण्याचा प्रयत्न केला. दुसरी धाव देखील मात्र मैदानावरती कंप्लीट केल्यात, परंतु दोन धावा मी तर म्हणेन बचावल्यात. हा बॉल मार्गस्थ होऊ शकला असता बाउंड्री लाईन जवळ थर्डमॅन बाउंड्री लाईनच्या पलीकडे निघून जात असताना त्या ठिकाणी मात्र खूप छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. दोन धावा येत आहेत, दोन धावांनी संघाची धावसंख्या आपण पाहिली तर धावफलकावरती पंधरा. One point three overs fifteen without loss आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळचा बॉल पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा बॉल हाताळलाय, त्याला मात्र खेळण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केलाय, एक धाव मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळतात. दुसऱ्या धावेसाठी मार्गस्थ व्हायचं आहे परंतु नाही थांबवलाय. एक धाव मिळतात, एका धावेने संघाची धावसंख्या धावफलकावरती सोळा, सिक्स्टीन विदाउट लॉस.
तुला ठेवायचे पन्याला तुला मग एक ठेवू ना.
सोळा धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. टीम BCC JAVLI या संघाची धावसंख्या आपण पाहतायत. वालने चषक दोन हजार चोवीस. बॅकफुटला गेले, स्टिअर करायचा होता, कट करायचा होता, पॉईंटचं क्षेत्र निवडलं, पॉईंटच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क कुठल्याही प्रकारचा नाही पाहायला मिळाला. एकतर तुम्ही अशा प्रकारचे स्ट्रोक, इम्प्रोव्हायझेशन स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न करतायत, त्यावेळी तुमचं फुटवर्क क्रिकेटमध्ये नेहमी महत्त्वाचा राहिलेला आहे. तर फुटवर्क जर तुमच्याकडे असेल ना पदतालित्य, तर तुम्ही कुठल्याही गोष्टी क्रिकेटमध्ये इझिली साधू शकतायत. शफल झाले, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, मिड विकेट बॅकवर्ड स्कोर लेगला क्षेत्र निवडलं होतं, परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही झाला. सरळ चेंडू यष्टांवरती आदळलाय आणि क्लीन बोर्डच्या माध्यमातून खेळाडू मैदानाच्या बाहेर जाईल.
धावफलकावरती धावा जर पाहिलं तर संघाच्या धावा आहेत त्या रोखल्या गेल्या सोळावरती. षटक क्रमांक मैदानावरती आपण विचार केला तर दोन षटकांचा खेळ संपला गेलाय. सरासरी जर पाहिली तर आठच्या सरासरीनं ह्या सोळा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आठची सरासरी मात्र मेंटेन केली गेली. सोळा धावा धावफलकावरती आपण पाहू शकतायत. तिसरं षटक मैदानावरती मार्गस्थ होत आहेत. आतापर्यंत तेवीस चौकार आणि चोवीस षटकार या इनिंगमध्ये मात्र आपल्याला पाहायला मिळालेल्या आजच्या दिवसामध्ये. उद्या आकडा वाढण्याची शक्यता आहे. रविवारचा अंतिम दिवस या स्पर्धेचा आपल्याला पाहायला मिळेल. दोन षटक, सोळा रन, एक विकेट. ओहो, फर्निचर डिस्ट्रॉय. आणखीन एक बॅटर भरत सेट बॅटर होते, त्यांना मात्र परत विवेक शिंदे या ठिकाणी मात्र विकेट मिळवून देत आहेत. फलंदाज बाद. मैदानावरती आलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती रोखली गेल्या सोळाच्या घरामध्ये. जय गणेश क्रिकेट क्लब वाळणेच्या माध्यमातून आयोजित वाळणे चषक पर्व चौथं आहे आणि दमदार पर्व आहे. मी तर म्हणेन या मैदानावरती दमदार पर्व सुरू आहे. उद्याच्या दिवसामध्ये आपण पाहिलं तर भरपूर सारे संघ या ठिकाणी मात्र खेळत असताना आपण पाहणार आहोत. आज वाळणेचा संघ आहे का? आज वाळणेचा संघही मैदानावरती आपल्याला इन ॲक्शनमध्ये पाहायला मिळणार आहेत. जय गणेश वाळणेचा संघ काही वेळामध्ये खेळणार आहेत. बॅकफुटला गेले, स्टीअर करण्याचा प्रयत्न, बॉलला खेळला गेला. एक धाव मात्र त्या ठिकाणी घेतला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का तर नाही होणार, थांबवला गेलाय. एकाच धावेवरती मात्र संप त्या ठिकाणी आपण पाहिलं तर समाधान व्यक्त करावं लागलंय. धावफलकावरती धावा जर आपण पाहिलं तर एकने वाढत असताना जाऊन पोहोचतायत सेव्हन्टीन, सतराच्या घरामध्ये. दोन गडी बाद सतरा धावा. After two point two over seventeen loss of two wickets. B C C Javali. Leg स्टंपच्या बाहेर जाणारा बॉल, इम्पॅक्ट पंच सांगतायत यस लेग स्टंपच्या बाहेर आहे, व्हाईट बॉल आहे. दोन हात समांतर करतायत पंचाने सांगतात हा बॉल आहे अवांतर. दोन पूर्णांक दोन चेंडू आतापर्यंत फेकून झाल्यात. धावा धावफलकावरती जर आपण पाहिलं तर संघाच्या एकूण धावा आहेत अठरा. Eighteen loss of two wickets, two point two overs.
पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, ड्राईव्ह केला हलक्या हाताने बॉलला खेळून काढल्यात. एक धाव मात्र पाहायला मिळतात. धावसंख्या धावफलकावरती वाढली गेली. संघाची धावसंख्या नाईन्टीन एकोणावीस धावा. या मैदानावरती जर तुम्हाला यायचं असेल, उद्या देखील स्पर्धा आहे. विरार स्टेशनवरती आल्यानंतर पोलीस चौकीच्या थोडंसं पुढे आपण चालत आल्यावरती कोपरी रिक्षा स्टँड आहे. तिथून रिक्षावरती बसल्यानंतर तुम्ही संपूर्ण आता ग्राउंडवरती याल, म्हणजे ग्राउंडवरती येण्यासाठी ती रिक्षाची सुविधा आहे. तर या स्पर्धेमध्ये उद्या उद्या कुठल्याही संघाला जर दाखल व्हायचं असेल तर विरार स्टेशनपासून ईस्टच्या अगदी बाजूने पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनच्या थोडंसं पुढे आल्यानंतर कोपरी रिक्षा स्टँड आहे. त्या रिक्षा स्टँडवरती बसून आपण थेट मैदानावरती येऊ शकतायत. ही सर्व संघांस विनंती आहे. जातानाही आपल्याला जायचं असेल तर आपण रिक्षा स्टँड आहेत गावामधून पुढे, तिथून आपण जाऊ शकतायत. Two point four overs, nineteen loss of two wickets after अजूनही दोन बॉलचा खेळ मैदानावरती शिल्लक आहे. हो, या मॅचमध्ये तितकी प्रॉमिसिंग बॅटिंग नाही पाहायला मिळाली. म्हणजे सुरुवातीला बिरमणी बिरमणीचा संघ खेळला, जे एम सी सी कलमगाव खेळला, एस एस सी गोगलवाडी खेळला, घोडे पारूट संघाला पाहिलं, के बी सी सी बिरवाडीलाही पाहिलं, थोडे इम्प्रेसिव्ह राहिलेत. दाबे मोहनच्या संघालाही आपण त्या त्या मॅचमध्ये पाहिलं, परंतु BCC JAVLI तितकं परफॉर्मन्स बेटर नाही दाखवलात. त्याचं कारण होतं बॅटिंगमध्ये थोडंसं कुठेतरी कमकुवतपणा जाणवला स्ट्रोक सिलेक्शनमध्ये. पुन्हा एकदा तेच दृश्य आहेत. खडे खडे स्ट्रोक देण्याचा प्रयत्न करतात, ब्लाइंड स्ट्रोक देण्याचा प्रयत्न करतायत, फुटवर्क व्यवस्थित नाहीत, पददलित व्यवस्थित नाहीत आणि बॉलला पाहत नाहीत, त्यामुळे कदापि बॅट फिरवण्याचा प्रयत्न लवकर होतोय. तीन षटकांचा खेळ संपला, धावा धावफलकावरती आहेत नाईन्टीन एकोणावीस रन दोन गड्यांच्या मोबदल्यात. एक संगीत ऐकूया आणि पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने येऊया. आयोजित वालने चषक दोन हजार चोवीस आपण पाहतायत. आयोजकांच्या भूमिकेमध्ये आज आपले सर्व आयोजक आहेत ज्यांची खूप सारी मेहनत आपल्याला पाहायला मिळते. जय गणेश क्रिकेट क्लब वालनेचे सर्व आपले खेळाडू. एकोणीसला दोन विकेट आहेत, तीन ओव्हरचा खेळ संपलाय. शेवटचं षटक मैदानावरती मार्गस्थ होत आहेत. सचिन शिंदे मैदानावरती येत आहेत. एस एस सचिन शिंदे यांचा पहिलाच बॉल ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, डायरेक्ट हिटचा प्रयत्न करायचा होता परंतु कंट्रोल दाखवलाय स्वतःवरती, कारण की बॅकअप नसल्या कारणामुळे तो डायरेक्ट हिट महागडा पडू शकला असता, त्यामुळे स्वतःवरती नियंत्रण ठेवलं गेलंय. एक रन मिळाली एका धावेने संघाची धावसंख्या धावफलकावरती वीस. Twenty loss of two wicket after three point one overs. तीन पूर्णांक एक चेंडूचा खेळ संपला, धावा धावफलकावरती वीस. Right arm over the wicket.
शॉर्ट बॉल पोझिशन मध्ये आले, परंतु पोझिशन तितकी चांगली नाही पाहायला पाहायला मिळाली. शैलेश आतापर्यंत जवळपास पाच बॉल शैलेशने खेळल्यात, परंतु धावा त्याने बनवल्यात एक रन. योगेश दोन बॉलमध्ये दोन धावा त्याने मात्र मैदानावरती बनवल्यात. एक वेगळी गोष्ट मैदानावरती काय जाणवली तर जास्तीत जास्त बॉल खेळून तुम्ही रन कमी बनवल्यात, ते कुठेतरी निर्णायक ठरलाय टीम बीसीसी जावळीसाठी. पुढचा बॉल ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल मात्र हाताळण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. त्या ठिकाणी फलंदाज बाद होतोय, पंचांचं बोट पुन्हा एकदा हवेमध्ये पाहायला मिळाला. तिसरा धक्का आहे तो तिसरा धक्का लागलाय टीम बीसीसी जावळी संघाला. गॉन. चला नवीन बॅटर मैदानावरती दाखल होत असताना पाहायला मिळत आहे. धावा धावफलकावरती आहेत वीस, तीन गडी बाद. स्क्रीनवरती आपण पाहिलं तर दोन दृश्य दाखवली जात होती, एका ठिकाणी सुरू असलेला मॅच आणि दुसऱ्या बाजूला स्पॉन्सर देणगीदार. पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न हनुमंत यांना आपण पाहतायत. एक धाव मात्र त्या ठिकाणी मिळत असताना पाहायला मिळेल. धावा धावफलकावरती जाऊन पोहोचतात एकवीस, तीन गडी बाद. तीन पूर्णांक चार चेंडूचा खेळ संपला. आजचा शनिवारचा दिवस आपण पाहिला तर दत्त जयंतीचा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. शनिवारचा दिवस म्हटला तर अगदी शुभ दिवस म्हणून देखील या दिवसाची ओळख आपल्याला पाहायला मिळत आहे. एकवीसला तीन गडी बाद. अंतिम शेवटचे दोन बॉल बाकी आहेत, धावा एकवीस आहेत. एक सर्वाधिक लोवेस्ट स्कोर या मैदानावर आता आज आजच्या दिवसातील लोवेस्ट स्कोर आपल्याला पाहायला मिळतोय सध्याच्या घडीला एकवीस. चोवीस षटकार, तेवीस फोर ह्या आतापर्यंत बाउंड्रीज टुर्नामेंटमध्ये लगावल्या गेल्यात. आणखीन एक डॉट बॉल. डॉट बॉलची यादी काढली तर मला तरी वाटतं की चार षटकामध्ये मॅक्सिमम दोन षटक डॉट बॉलने झालेले आहेत, म्हणजे बारा बॉलवरती डॉट बॉलच असतील, त्याच्यानंतर धावाच नाही आल्या. मोठे फटके येऊन देखील धावा नाही, थोडासा बनवण्याचा प्रयत्न नाही झाला. हे कुठेतरी निर्णायक ठरलं टीम बीसीसी जावळी संघासाठी. आणि रुलेचा संघ एक चांगली कामगिरी आहे, ती चांगली कामगिरी दाखवण्याचा प्रयत्न सध्या करतायत. शेवटचा बॉल, एकवीस रन, तीन गडी बाद. शेवटचा बॉल देखील त्या ठिकाणी डॉट येतोय, यानी की आपण पाहतात मैदानावरती घडलंय काय, फलंदाज बाद होत असताना पाहायला मिळत आहेत. धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात एकवीस वीस, ट्वेंटी टू चं लक्ष मैदानावरती पाहायला मिळेल. एक छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेकमध्ये संगीत ऐकूया दीपकच्या माध्यमातून.
आपल्याकडे स्टंप नसायचे, यष्ट्या नसायच्या, मग दगड ठेवायचे, तर दगडला यष्टी म्हणायचे. आताही तिथे तसं घडतंय. पहा, ही लहान मुलं आहेत, त्यांच्याकडे स्टंप नाही आहेत. मग स्टंप नसल्या कारणामुळे त्यांनी काय केलं आहे, स्टंप कशाला बनवले आहेत, तर असलेले दगड आहेत ते दगड जमा केले आहेत, बरोबर तीन दगड ठेवले आहेत आणि त्या तीन दगड म्हणजे एक यष्टी, खास करून त्या यष्ट्या आहेत, तीन यष्ट्या, त्या यष्ट्या त्या ठिकाणी मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाठीमागे जर पाहिलं तर इंडियन रेल्वेज आपल्या आहेत पाठीमागून बरोबर, जी सध्याच्या घडीला आपण पाहतायत इंडियन रेल्वेची, भारतीय रेल्वेची आपण जे ट्रेन पाहतात ती सध्याच्या घडीने मार्गस्थ होत आहेत. ती मात्र आपण पाहिलं तर गुजरातच्या दिशेने मार्गस्थ होताना सध्या पाहायला मिळतात. ती मालगाडी आहे ती मात्र मार्गस्थ होताना आपण पाहतायत. समोरच्या दिशेने जर पाहिलं तर उंच अशा पर्वतरांगा आहेत, डोंगरमाला आहेत आणि मध्ये जर पाहिलं तर जो एक समुद्राचा भाग आहे तर समुद्राचा भागाचाही विशेष आहे. म्हणजे प्रत्येकानं जर गुगल मॅप ओपन केलं तर गुगल मॅपला एक आईसलँड आहे, एक जू आईसलँड, तो जू आईसलँड बरोबर समोरच्या दिशेला आहे. बरोबर पाठीमागे जर आपण पाहिलं तर रेल्वेचा भाग आहे, तर रेल्वेच्या पाठीमागे जर गेलो ना तर मध्ये समुद्राचा भाग आहे, पण त्या समुद्रामध्ये एक विशेष आहे, समुद्राच्या मध्ये शेती केली जात आहे, ही विशेष आहे. आणि त्याचं कारणही आहे की तो जू आईसलँड आहे, त्या जू आईसलँडचा प्र-, संपूर्ण भाग जो आहे ना त्या भागाला संपूर्ण भागाने झाडं आहेत, झाडं झुडपं आहेत आणि त्याच्यामध्ये शेती केली जात आहे आणि त्याच्या चारही बाजूने समुद्राचा वेढा आहे, तो खास करून समुद्र पाहायला मिळतोय, हेही विशेष आहे. तेही गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मॅच ऑन आहे, मॅचला सुरुवात होईल.
ए, खाली नीट बोट टाक, खाली नीट बोट टाक.
D J D J
मग त्यांना क्लिअर करून टाकलं असं एक त्याला जायला मोकळं होईल ना.
लक्ष लक्ष जर पाहिलं तर चोवीस बॉलचा खेळ, बावीस बावीस धावांची गरज आहे. दोन वाजून दहा मिनिटांचा अवधी आपल्या पुढे पुढे आपण पाहतायत. मॅचला सुरुवात. ओहो, पहिलाच बॉल बॅकफुटला गेले. बॅकफुटला जात असताना पहिल्याच बॉलला खेळलाय, पॉईंटच्या डोक्यावरून बॉल चाललाय. One two three and four. पहिल्याच बॉलवरती दर्जेदार चौकार चार. परफेक्टली मात्र middle of the bat connection झालंय. बॉल मात्र निघून चाललाय. आउटफील्ड त्या ठिकाणी फास्ट आहे. बॉल थांबेल का तर नाही थांबणार. चेंडू मात्र निघून गेलाय सीमारेषेच्या पलीकडे. चौकार चार वाला आणखीन एक दर्जेदार. दोन बॉलचा खेळ संपला, धावसंख्या आठ. आणखीन एक स्विच हिट, दर्जेदार कडक वजनदार बॅटिंग. विवेक शिंदे मैदानावरती आज मात्र घणाघाती प्रहार करतायत आणि विवेक शिंदे यांच्या बॅटमधून हा सलगचा हॅट्रिक, तिसरा चौकार, चार वाला चौकार. चौकारांची हॅट्रिक मात्र कंप्लीट केली जात आहेत. विवेक शिंदे तीन बॉल मध्ये बारा धावांची खेळी आज मात्र मैदानावरती साकारतात. पहा पुन्हा एकदा लवकर पोझिशन मध्ये आले, पुन्हा एकदा मात्र स्विंग केलं, बॅटला टर्न केलं आणि बॉलला मात्र पाठवून दिलं सरळ सीमारेषेच्या पलीकडे.
काय मागे झालं, मागे झालं.
चार धावा येतात, चार धावांनी संघाची धावसंख्या धावफलकावरती बारा. तीन चेंडूचा खेळ मैदानावरती संपला गेला. एकवीस बॉलचा खेळ शेष आहे, दहा धावांची गरज आहे. Twenty two yard live tennis क्रिकेटच्या माध्यमातून या स्पर्धेचं प्रक्षेपण. अगदी नेहमी म्हणतात ना की ट्वेंटी फाईव्ह बार कॅरेट सोना खऱ्या अर्थानं आज मात्र लाईव्हच्या माध्यमातून देखील पाहतायत. खोलवर टप्प्याचा बॉल हाताळला, त्याला खोदून काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मात्र मेल एक रन. धावफलकावरती धावा जर आपण पाहिलं तर संघाच्या एकूण धावा आपल्याला पाहायला मिळतात तेरा धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या आहेत. ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल, त्याला मात्र खेळण्याचा प्रयत्न, straight down the ground stroke खेळला गेलाय. Dot ball.
Second inning सुरू आहे, लगेच तो टॉस करून टाकू ना.
ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल समोरच्या दिशेने फटका खेळलाय. लॉंग ऑनचा खेळाडू चेंडूवरती येतोय, त्या ठिकाणी भरत येतोय. भरतनं बॉलला उचललंय, फेकलंय, तोपर्यंत मिळेल एक रन. एका धावेने संघाची धावसंख्या धावफलकावरती पुन्हा एकदा मात्र वाढत असताना आपल्याला पाहायला मिळेल.
चला विनंती असेल आदिशक्ती इलेव्हन पारसोंडचा कर्णधार आणि आवळण संघ कर्णधार दोन्ही यायचं आहे. टॉस का बॉसमध्ये तर नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. यानंतर होणारा सामना असेल आदिशक्ती इलेव्हन पारसोंड विपक्ष आवळण संघ.
नाही ना, एक बॉल बाकी आहे बोला. एक डॉट होता, एक यॉर्कर टाकलेला, एक डॉट होता, यॉर्कर टाकलेला तो.
षटक संपलं गेलं. पहिलं पहिल्या षटकाचा खेळ मैदानावरती समाप्त होताना पाहायला मिळाला. एक षटक चौदा रन, अठरा बॉलचा खेळ शेष आहे. अठरा बॉलमध्ये आठ धावांची गरज आहे. सहज सोपं लक्ष आता मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाज मैदानावरती दाखल होत आहे दुसरं षटक संघाच्या वतीनं फेकण्यासाठी. ओ शॉर्ट बॉल होता, पोझिशन मध्ये आले लवकर, परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क तेवढ्या प्रमाणात नाही पाहायला मिळाला. पंच आमच्या दिशेने वळतात. येस डेफिनेटली सांगतात हा बॉल आहे बाईस. बाईसच्या माध्यमातून धावसंख्या एकने वाढेल. संघाची धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचेल ती मात्र पंधरा. सतरा चेंडूचा खेळ शेष आहे. सतरा चेंडूमध्ये मॅच जिंकण्यासाठी सात धावांची गरज आहे. येणारे बॉल सतरा, सतरा बॉलमध्ये सात. स्वतःला सिद्ध करावं लागेल, स्वतःला इम्प्रूव्ह करावं लागेल, स्वतःला प्रसिद्ध करायचं असेल तर तुम्हाला झळकावं लागेल. आज मात्र या मैदानावरती सात धावांची गरज. स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न होता विवेक शिंदे याच्या माध्यमातून. विवेक आतापर्यंत जास्तीत जास्त स्ट्रोक त्याच्या बॅटमधून स्विच हिट खेळले गेले आहेत, रिव्हर्स स्ट्रोक अटेम्प्ट केले गेले आहेत. आणि तिथे मात्र आपण पाहिलं तर पुन्हा थोडीशी चूक घडते मैदानावरती. आता मात्र बॉल चांगला डिलिव्हर केला, तितका मात्र आपण पाहिलं तर रेषेमध्ये नाही आला आणि कदापि तो बॉल मात्र मिस करत असताना पाहायला मिळाले विवेक शिंदे. बॉलचा खेळ संपला आतापर्यंत या षटकादरम्यान. फटका खेळलाय, सुंदर खेळलाय, क्षेत्ररक्षक नाही, खाली झोन मधून मात्र बॉल निघून जाईल. पंचांच्या प्रतिक्रिया पाहूया. चौकार की षटकार या दोन गोष्टी पाहायच्या आहेत. पंचांनी दर्शवलं येस डेफिनेटली वन बाउन्स ते बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे चौकारासाठी चार वाला चौकार. चार धावा येतात, चार धाव्याने संघाची धावसंख्या वाढल्यात. ऍक्शन रिप्लेमध्ये आपण पाहिलात कशा प्रकारे स्ट्रोक खेळला, शफल झाले होते आणि त्यानंतर बॉलला मात्र डिलिव्हर केलं. पंधरा मध्ये तीन धावेची गरज. स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न, एक चांगला स्ट्रोक खेळल्यानंतर दुसऱ्या बॉलवरती स्विच हिटचा प्रयत्न होतोय. आता चेहऱ्यावरती त्याच्याही स्माईल आहेत, विवेक शिंदे याच्याही चेहऱ्यावरती स्माईल आहेत. कदापि तो तोच प्रयत्न करतो की स्विच हिटच्या माध्यमातून हा मॅच संपवण्याचा प्रयत्न करतोय. चौदा बॉल आहे, चौदा बॉलमध्ये तीन धावांची गरज आहे. तो प्रयत्न मैदानावरती सुरू आहेत. येणारे बॉल चौदा, चौदा बॉलमध्ये मॅच जिंकण्यासाठी करायच्यात रन या ठिकाणी तीन, चौदा मध्ये तीन धावांची गरज.
समोरच्या दिशेने फटका खेळण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफला खेळाडू आहे त्या ठिकाणी बॉल अडवतोय, फेकी करतोय, एक धाव मात्र पाहायला मिळेल. मॅच जिंकण्यासाठी करायच्यात रन तेरा बॉल, तेरा बॉल मध्ये मॅच जिंकण्यासाठी दोन धावांची गरज आहे ही मॅच जिंकण्यासाठी.
कोणाला कोणाला बोलवायचं?
रुले रुले आपण समोरच्या दिशेने या, एक जण रुले, चला तेरा मध्ये दोनची गरज. फुलटच बॉल आहे, फुलटच बॉल समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा मात्र मिडल ऑफ the bat चेंडूला खेळला गेला, एक धाव मात्र पाहायला मिळतात, दुसऱ्याचा प्रयत्न होईल का तर नाही होणार. एकाच धावेवरती समाधान व्यक्त करावं लागेल. एका धावेसाठी पुन्हा एकदा नवीन षटकाकडे आपल्याला वळावं लागेल. येणारे चेंडू मैदानावरती शेष आहेत बारा आणि बारा बॉलमध्ये मॅच जिंकण्यासाठी करायचे रन एक, दोन षटकांमध्ये एका धावेची गरज आहे. बारा एक.
सर थोडं सामन्यामध्ये परिवर्तन केलं जाईल. एका बाजूला असेल रुळे, या पुढचा होणारा सामना रुळे वैभव रुळे विपक्ष दाबे संघनायकांनी यायचा विनंती असेल.
चला दाबे मोहन आणि रुले म्हणजे रेग्युलरली आपण जो सेकंड मॅचचा जो सेकंड राऊंड खेळतोय त्यामुळे विनंती आहे आपण या कंटिन्युअसली आपण एक संघाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय या लॉटच्या प्रक्रियेमधून. बारा बॉलचा खेळ शेष आहे, बारा बॉलमध्ये एका धावेची गरज आहे. शैलेश शिंदे आणि विवेक शिंदे आतापर्यंत या शिंदे शाहीनं खऱ्या अर्थानं मैदानावरती चांगली बॅटिंग आहे ती बॅटिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बारा बॉल एक, फटका खेळलाय, मोठा स्ट्रोक खेळलाय, हवेमध्ये खेळलाय, भरत चेंडूवरती येतोय, भरतने घेतलाय कॅच, मिळाली विकेट. बॅटर शैलेश शिंदे मैदानाच्या बाहेर गॉन. चला येणारे चेंडू मैदानावरती आहेत अकरा, अकरा मध्ये एक धावेची गरज आहे. कधी कधी उलट असतं, एक मध्ये अकरा हवे असतात, पण आज उलट समीकरण आहेत, अकरा मध्ये एका धावेची गरज आहे. एकवीसला एक विकेट, दोन पूर्णांक एक चेंडू खेळ संपलाय. हाफ ट्रॅकर बॉल पुल करण्याचा प्रयत्न, हवेमध्ये खेळलाय, कॅच तर नाही होणार, चेंडू नोमॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होईल आणि आर्यन शिंदेने एक रन घेत असताना हा मॅच मात्र विनर होत असताना पाहायला मिळाले. टीम रुले वैभव रुले हा संघानं मात्र सामना जिंकलाय. चला लगेच जाऊयात प्रेझेंटेशन बॉक्समध्ये, जिथे केला जातोय टॉस. टॉस का बॉक्समध्ये आहेत आमचे जॉईंट प्रतिनिधी.
नाणेफेकीचा खेळ जिंकलाय नक्कीच रुळे वैभव रुळे, श्री गणेशा घेतला नक्कीच. काय दादा डिसिजन असेल,
फिल्डिंग पहिली करू.
किती धावांपर्यंत रोखण्याचा मन मानस असेल?
ॲक्च्युली लेफ्टीची हवा चांगली सुटले, बाळाने मगाशी चांगलीच बॅटिंग केली, तरी आम्ही ट्राय करू की तीस पस्तीसच्या आत.